सगळं सांगितलं डिटेलमध्ये आणि लक्षात राहील म्हणून एक प्रिंट देतो तुम्हाला, मी पण एक प्रिंट देतो.
तुम्ही जे पाठवली ते आम्हाला. ते प्रॉब्लेम झाला, त्याचं मेंटेनन्स कोण धरणार जबाबदार? शासन धरणार की महावितरण करणार की शेतकऱ्याच्या अंगलट येणार?
शेवटी शेतकरी.
हा मुद्दा आहे महत्त्वाचा. आणि आता
आणि त्याला काय गॅरंटी असेल तरी अशा गोष्टीची गॅरंटी तो घेणार नाही ना.
नाही.
त्याच्या चुकीमुळे काय असेल तर तो
नाही हो, आता महापुराचं साहजिकच आहे, नदीकाठी बसवू शकत नाही तिथं. आणि अल्पभूधारक शेतकरी, आता जसं साहेबांचं कनेक्शनचा विषय पेंडिंग आहे तेरणीमधला, साहेबांचा यांचा कनेक्शनचा.
सोलर सक्ती अट रद्द करण्याबाबत आज महावितरणला तुम्ही निवेदन दिले आहे, त्याबद्दल काय सांगाल?
17 ऑक्टोबर 2024 रोजी कॅबिनेटची जी मीटिंग झाली होती, त्या मीटिंगचा संदर्भ देऊन महावितरण कंपनीने सर्व्हिस फीडरमधून वीज कनेक्शन देणं बंद केलेलं आहे. यासाठी शासनानं शेतकऱ्यांना सोलर कृषी पंपाची सक्ती केलेली आहे. सोलर कृषी पंपाचा विचार जर केला तर नदीकाठच्या शेतकऱ्यांना ते अत्यंत धोकादायक आहे, कारण दरवर्षी येणाऱ्या महापुरामुळे सोलरची बरबादी होऊ शकते किंवा त्याचं नुकसान होऊ शकते आणि त्यानंतर त्याला जबाबदार महावितरण राहील, शासन राहील की शेतकरी राहील, हा नंतरचा प्रश्न आहे. त्याचबरोबर अल्पभूधारक जे शेतकरी आहेत त्यांच्यासाठी देखील हे सोलरचं सिस्टम परवडणारं नाही. या उलट शासनाला मी या ठिकाणी आजच्या आमच्या आजी माजी सैनिक तालुका वेलफेअर असोसिएशनच्या माध्यमातून आज या ठिकाणी कार्यकारी अभियंता यांना निवेदन देण्यात आलं आहे. त्यामध्ये आम्ही ती अट रद्द करून सर्व्हिस वीज कनेक्शन फीडरद्वारे देण्याची आम्ही मागणी या निवेदनातून केलेली आहे. तसेच आमचे तेरणी येथील माजी सैनिक शेतकरी माननीय संभाजी कुरळे साहेब यांनी, अल्पभूधारक शेतकरी आहेत, यांनी प्रथम महावितरणमध्ये ॲप्लिकेशन केलं. ॲप्लिकेशन केल्यानंतर त्यांना सांगण्यात आले की तुम्ही कोटेशन भरा, तुमचं कनेक्शन देऊ. त्यांनी फेब्रुवारी 2024मध्ये 11,000 रुपये भरून कोटेशन भरलेलं आहे. त्यानंतर त्यांनी अनेक वेळा महावितरणच्या कार्यालयाशी संपर्क साधला, संबंधित अधिकाऱ्यांची गाठाभेट घेतली, पण आज तागायत त्यांना कनेक्शन दिलं गेलं नाही. 23 डिसेंबर 2024 रोजी मी व संभाजी कुरळे साहेब गडहिंग्लजहून नेसरी, नेसरीहून हलकर्णी येथील संबंधित अधिकाऱ्यांची भेट घेतली असता मंगळवार दिनांक 24 डिसेंबर रोजी त्यांनी ऑनफिल्डवर जाऊन चेक करत DPमध्ये लोड शिल्लक नाही असं त्यांचं तोंडी वक्तव्य येतं आहे, रिटर्नमध्ये नाही. त्यानंतर त्यांनी त्या शेतकऱ्याला सांगतात की तुम्ही सोलरचं ॲप्लिकेशन भरा, सोलर तुम्हाला कनेक्शन देण्यात येईल. आता या शेतकऱ्यांचं म्हणणं आहे की त्यांनी बोरवेल जे मारलेलं आहे आपल्या शेतामध्ये ते 550 ते 600 फूट खोलीमध्ये पाणी आहे.
तर त्या कारणास्तव सोलर पंपाद्वारे ती पाणी वर उपसा करणं हे शक्य नाही आहे. आणि ह्या सर्व बाबीचा गोष्टीचा विचार करता असता त्यांचं जे ॲप्लिकेशन होतं किंवा जे त्यांनी पैसे भरले होते ते फेब्रुवारी 2024मध्ये, त्याच्यानंतर त्यांना सांगितलं जातं की DPमध्ये लोड शिल्लक नाही. ही तांत्रिक बाब MSEBच्या सर्व अधिकाऱ्यांना माहिती असेल. आम्ही विनंती करत आहोत या निवेदनाच्या माध्यमातून, एक 3 HPचं कनेक्शन जर एका सैनिक शेतकऱ्याला जर 10 महिन्यासाठी जर वाट पाहावी लागत असेल तर हे दुर्दैवाची गोष्ट आहे. तर या पाठीमागं मी या न्यूज चॅनलच्या माध्यमातून बोलू इच्छितो की असा अन्याय अनेक शेतकऱ्यांच्यावर होत असेल तर या ठिकाणी याची गंभीर दखल घेतली पाहिजे सर्व शेतकरी वर्गाने व ज्यांच्यावर अशा पद्धतीचं हे झालेलं आहे. आणि त्वरित या निर्णयावर शासनाने आपला निर्णय बदलून सर्व्हिस वीज कनेक्शन फीडरद्वारे देऊन शेतकऱ्यांच्या होणाऱ्या नुकसानीला त्यांनी हातभार लावावा किंवा त्यांना सहकार्य करावं, अशी मी मागणी या ठिकाणी या माध्यमातून करत आहे. यानंतर माननीय संभाजी कुरळे साहेब जो निर्णय घेतील, त्यांना जो त्यांनी अहवाल दिलेला आहे की आम्ही तुम्हाला DPमधून कनेक्शन देऊ शकत नाही सध्या परिस्थितीत, कारण ते म्हणतात की ऑनलाईन सिस्टीमच बंद आहे. तर त्यांनी जो निर्णय घेतील त्यांच्या पुढे यापासून आम्ही सर्व आजी माजी सैनिक तालुका वेलफेअर असोसिएशन, त्याचबरोबर तेरणी येथील आजी माजी सैनिक संघटना खंबीरपणे त्यांच्यासोबत उभे राहू.
सैनिक संभाजी कुरळे, तेरणी येथून बोलत आहे. मी बोरवेल मुलांच्या ह्याच्यासाठी हे नोकरी नाही काय नाही, अर्धा एकर माझी जमीन आहे. त्या जमिनीमध्ये मी अर्धा एकर जमिनीमध्ये बोरवेल घेतला. बोरवेल तर 600 फुटावर पाणी लागलं आहे. 600 फुटाचं पाणी अधिक 1200 फूट पाणी बाहेर टाकणं, एकूण 1800 फूट आलेलं आहे. आता मला त्यांनी पहिला ज्यावेळी निवेदन दिलं MSEBला, निवेदन दिल्यानंतर त्यांनी सांगितलं, बाबा तुमचं कनेक्शन मंजूर झालेलं आहे, मंजूर झालेलं आहे आणि तुम्ही येऊन कोटेशन भरा. मग त्या अर्थी मी कोटेशन भरलं. कोटेशन भरून फेब्रुवारी 24मध्ये कोटेशन भरलं, तर आज तागायत मला त्यांनी कनेक्शन दिलेलं नाही. कनेक्शन म्हणतात की हे तुम्ही सोलर बसवून घ्या म्हणून आत्ता सांगतात. मला मेसेज आला मोबाईलवर की तुम्ही सोलर बसवून घ्या म्हणून. तर हे 1800 फूट पाणी सोलर टाकू शकत नाही. दुसरी गोष्ट, माझं रोडवर असल्याकारणानं कोणी बेवडा जाता नाही त्यांना, कोणी काही भिकारी काही जाता नाही त्यांना दगड जर टाकलं पॅनलवर तर तो तोडफोड झाली तर त्याचा जबाबदार कोण? आणि माझं रोडवर, बिलकुल रोडवर आहे. त्या कारणास्तव मला कनेक्शन मिळण्याची मला अत्यंत जरुरी आहे. आणि नाही जर मग कनेक्शन असंच जर मला तंगवत गेलं तर मी ग्राहक न्यायालयामध्ये मी पुढं जाऊ शकतो आणि काय मला न्याय मिळेल ते मी त्याला मंजुरी मी करू शकतो.